बांगलादेशाच्या पंतप्रधानांना तिथल्या जनतेनं पळवून लावलंय, त्याचप्रमाणे भारतातील शेतकरी पंतप्रधान मोदींना पळवून लावू शकत नाहीत का, असं बेताल वक्तव्य माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्याचे आता पडसाद उमटू लागलेत. माजी खासदार शेट्टी यांचा भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र शब्दात निषेध केलाय. तसंच शेट्टी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत 2 वेळा झालेला पराभव पचवता आला नसल्यानं शेट्टी अशी मुक्ताफळं उधळत आहेत असा आरोप करण्यात आलाय. आपण आपल्याच देशाच्या पंतप्रधानांचा अवमान करून संविधानाचा अनादर करतोय याची जाणीव राजू शेट्टी यांना नाही का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय.
राजू शेट्टी यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यानं काल बांगलादेशच्या पार्श्वभूमीवर जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही निषेध करतो. खरं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी हे लोकशाही मार्गानं तिसऱ्यांदा 60 वर्षात दुसऱ्यांदा अशी घटना झाली की तिसऱ्यांदा त्यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतली आणि आपल्या देशाचा सर्वांगीण विकास आता सुरू आहे मोदींच्या शासनकाळात. परंतु राजू शेट्टींसारख्या व्यक्तीनं बांगलादेशमध्ये जी घटना झाली त्यामधून आपण शिकण्यासारखं असं वक्तव्य केलं. खरं तर हे कुठेतरी अराजकता माजवण्याचं कारस्थान आहे की काय अशी शंका या ठिकाणी येते. मी राजू शेट्टींचा अशा लोकशाही विरोधी वक्तव्याचा निषेध करतो.
राजू शेट्टी यांनी अत्यंत स्फोटक आणि विघातक विधान केलं की बांगलादेशमध्ये जी स्थिती घडली ती भारतात सुद्धा व्हायला पाहिजे. हे विधान अत्यंत घातक आहे, बेजबाबदारपणाचं आहे. या भारतात लोकशाही टिकून आहे, लोकशाही टिकण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतायत आणि असं असताना राजू शेट्टी यांनी हे विधान करणं अत्यंत बेजबाबदारपणाचं आहे. राजू शेट्टी यांचा कुठल्या तरी बाहेरच्या देशाशी संबंध आहे का? त्यांना भारतात सुद्धा अराजक माजवायचं आहे का? आणि अशा लोकांची चौकशी व्हायला पाहिजे. त्यामुळं पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्याच्या खरं तर सुमोटो ह्याची दखल घेऊन राजू शेट्टी यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करायला पाहिजे.
भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावरती काल राजू शेट्टींनी बेताल असं वक्तव्य केलं. बांगलादेशच्या पंतप्रधानाला तिथल्या जनतेनं पळवून लावलं, तसं या देशातल्या पंतप्रधानांना पळवून आपण का लावू शकत नाही? हे वक्तव्य म्हणजे एक देशद्रोह आहे. मी एसपींना विनंती करतो की अशा राजू शेट्टींच्यावरती गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. सततच्या पराभवामुळे वैफल्यग्रस्त झालेल्या राजू शेट्टींची 2 वेळा डिपॉझिट जप्त झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी त्यांना मोठं केलं त्याच शेतकऱ्यांना नावं ठेवण्याचं काम आणि संघटनेत फूट पाडण्याचं काम हे राजू शेट्टींनी केलेलं आहे. त्यामुळे आपली लायकी काय? म्हणजे नरेंद्र मोदी एक मोठे अथांग समुद्र आहे आणि त्या समुद्रातल्या एका थेंबाची सुद्धा लायकी नसणाऱ्या राजू शेट्टींनी असं वक्तव्य करू नये.
एका बाजूला देश कुठल्या आव्हानातून जातोय. एका बाजूला उरण या ठिकाणी झालेली परवाची हत्या आणि देशामध्ये एकूण घडत असलेल्या ह्या घडामोडी यावरती बोलण्याचं सोडून थेट पंतप्रधानांना हकलून लावण्याची भाषा करणे म्हणजे हा देशद्रोहच आहे. अशा या माजी खासदारांचं डोकं ठिकाणावर आहे काय हे पहिलं तपासलं पाहिजे आणि यांनाच आता जनता हद्दपार केल्याशिवाय खरोखर राहणार नाही.
आज बांगलादेशात कशामुळं ही परिस्थिती निर्माण झाली? तिथं हिंदूंच्यावर अत्याचार झाले, हिंदूंचे मठ मंदिरं, हिंदूंच्या लहान मुलं, लहान महिला यांच्यावर हिंसाचारात त्यांचं बळी गेलेत. याच्याबद्दल राजू शेट्टींना काय वाटत नाही आणि या ठिकाणी अराजकतेची परिस्थिती निर्माण व्हावी अशी त्यांची इच्छा. म्हणजे हे जर बघितलं तर त्यांनी भारतातील जनतेची 100% माफी मागावी असं मी या ठिकाणी त्यांना आवाहन करतो.
माजी खासदार राजू शेट्टी यांनी जे वक्तव्य केलं त्याचा प्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करतो, कारण त्यांनी बांगलादेशातील जे काही परिस्थिती चालू आहे त्याच्याविषयी वक्तव्य करताना आपण हे आपल्या पंतप्रधानांना असं पळवून लावून हे अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं, त्यांचा देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली त्यांना अटक करावी अशी आम्ही मागणी करतो. आणि तो असला जो नालायकपणा त्यांनी चालवलेला आहे बोलण्याचा, ती आपली Kolhapur ची जनता तर कदापि सहन करून घेणार नाही. आणि आम्ही कोणी हिंदुत्ववादी ज्या संघटना आहेत आणि हिंदुत्वाचं प्रेम करणारे लोक आहेत ती कधी असलं काही सहन करून घेतलं जाणार नाही.